कैलासवासी विलास रामचंद्र कोळी यांच्या स्मरणार्थ ग्रामीण रुग्णालय पोलादपूर 50 हजाराचे वैद्यकीय साहित्य भेट. गोविंद तुकाराम मोरे यांच्या माध्यमातून शिवसेना दक्षिण रायगड कोर कमिटी सदस्य कृष्णा नरे यांच्या हस्ते सुपूर्द. पोलादपूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पोलादपूर तालुक्यातून नागरिक तसेच मुंबई कोकण महामार्ग व महाबळेश्वर महामार्गावर प्रवास करताना आजारी पडणारे पर्यटक व अपघातग्रस्त अशा रुग्णांची मोठ्या प्रमाणात अनेक वेळा गर्दी होत असते. रुग्णांची गर्दी वाढली की रुग्णालयातील सोयीसुविधांचा तुटवडा भासत असतो. या अडचणींचा विचार करून शिवसेना दक्षिण रायगड कोर कमिटी सदस्य कृष्णा नरे यांच्या हस्ते गोविंद तुकाराम मोरे यांच्या माध्यमातून कैलासवासी विलास रामचंद्र कोळी यांच्या स्मरणार्थ ग्रामीण रुग्णालय पोलादपूर 50 हजाराचे वैद्यकीय साहित्य भेट देण्यात आले. यामध्ये monitor machine, suction machine, plaque गादी व पूरक साहित्याचा समावेश होता. सदर वैद्यकीय साहित्य ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर पाटील यांच्या वतीने डॉक्टर राजेश सलागरे व स्टाफने स्वीकारले. यावेळी दात्यांसह पोलादपूर नगरपंचायत उपनगराध्यक्ष प्रसाद इंगावले, पोलादपूर प्रेस क्लब अध्यक्ष सचिन मेहता, माजी सरपंच बोरघर मारुती गोगावले, सामाजिक कार्यकर्ते नारायण साने इत्यादींची उपस्थिती राहिली. झंझावात न्यूजसाठी शिवानी मेहता, पोलादपूर.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.